काल्हेर गाव येथे पाटील आळीमध्ये पारंपरिक संस्कृतीनुसार होळी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. तर चला जाऊया, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये काल्हेर गावातील पाटील आळीमध्ये भव्य दिव्य अशी होळीचा सण मोठ्या उत्साहामध्ये सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांचा उत्साह देखील प्रचंड होता. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही काल्हेर गावातील पारंपरिक होळीची काही क्षणचित्र.
अरे माझे हौलीचे पाटला कंवर बसलास बाजूला. अरे माझे हौलीचे पाटला कंवर बसलास बाजूला. धरण बसून काय रे करते हनुमानाची बेवडा. हौला उभी हाय ताराची हौली नवसाची हौली वर्षाची. अरे माझे जीवाचे मैतरा जाते सकंचे बाजूला. अरे माझे जीवाचे मैतरा जाते सकंचे बाजूला. कर तू थैल्याचा पूर्णाच्या पोल्या अन आम्हाला खायला. रंगान रंगिली फुलांचं जिली न हौलू बाय माझी हौलू बाय. घुमटवाल्या दादा बघित कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघित कंचे पोरीला बेताचं घुमट वाजव रे दादा, पोरं बघ कशी नाचता. शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलबाय गोरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलबाय गोरी ये गो.
लाने गो झांजुराचे आवले झांजुराचे आवले बाय गोरी ये गो.
पैयाचा दुलेरा गो हौलाय दुलेरा गो पुरे तुझे मिरी ये गो. पैयाचा दुलेरा गो हौलाय दुलेरा गो पुरे तुझे मिरी ये गो.
भैयाचा तुले रागो आवलाय तुले रागो पुरी तुझे मिरी ये गो.
मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
मिरचोली फाटली गो आवलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
चिंता न परली गो हौलाय परली गो पाटीचे बंधवाना. चिंता न परली गो हौलाय परली गो पाटीचे बंधवाना.
चिंता न परली गो आवलाय परली गो पाठीचे बंधवाना.
बोंबुसा मारिली गो हौलाय मारिली गो गावाचे मरव्यानी. बोंबुसा मारिली गो हौलाय मारिली गो गावाचे मरव्यानी.
बोंबूसा मारिली गो हौलाय मारिली गो गावाचे मरव्यानी.
हुमुसा रची लागो हौलाय रची लागो गावाचे रयतिनी. हुमुसा रची लागो हौलाय रची लागो गावाचे रयतिनी.
होमुसाराची लागो हौलायराची लागो गावाचे रयतिनी.
आगन्या लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी. आगन्या लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी.
आगना लाविली गो हौलाय लाविली गो गावाचे पाटलानी.
सती हाऊल डुलत गो हौलाय डुलत गो अग्नीचे होमामंदी. सती हाऊल डुलते गो हौलाय डुलते गो अग्नीचे होमामंदी.
नाव नाही घेतलं तरी.
नाजूक तुपात नाजूक चंपा, निखिल रावांचं नाव घेते, आशीर्वाद असू दे तुमचा.
पोरीला आशीर्वाद बापाचा असतो, पण जावायला विचार.
जवळ घे माईक, जवळ घे ना.
घरोघरी दरवळला पुरणपोळीचा वास, प्रवीणचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
प्रतिभाचं नाव घ्यायला उकाना कशाला हवा?
नवदंपती या ठिकाणी सन्मान होतोय. काल्हेर गावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते.
पावशेर रवा पावशेर खवा, मोनिकाचं नाव घेतो हजार रुपये ठेवा.
मध्ये होलिका उत्सवासाठी जमलेल्या सर्व या ठिकाणी काका, बंधू, काकी, बंधू आणि भगिनी या सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. काल्हेरमध्ये खरोखरच पूर्वी मला वाटते नीलकमल या नावाने ही होळी ओळखली जायची आणि ही पाटील आली नौजवान आणि ही पाटील आली खरोखरच काल्हेर गावामध्ये एक मानाची होळी म्हणून प्रसिद्ध आहे आणि एवढी गर्दी काल्हेर गावामध्ये कुठेही नसेल. म्हणूनच हा मोह आवरता आला नाही की पटकन होलिका उत्सव आमच्या आळीचं केल्यानंतर लगेचच आपल्या होळीचं दर्शन घ्यायला ओढ लागून राहिलेली. आणि या ठिकाणी आजच आलं असं नाही, तर लहानपणापासूनच या ठिकाणी कुठे प्रत्येकाची होळी लागली.
या ठिकाणी जो ऑर्केस्ट्रा होता, आज इथं होळीला आलो की शशुपाल काकांचा कुठलाही ऑर्केस्ट्रा असेल तो आठवल्याशिवाय राहत नाही. त्यांनी अशा पद्धतीने त्यांनी पुन्हा एकदा मागच्या सरकार या ठिकाणी आपला अभिनय सादर करून लोकांना या ठिकाणी एंटरटेन करायचं आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मला आपण बोलावलं, माझा यथोचित आदर सत्कार केला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.